उपनगर आणि गंगापूर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या घरफोडीच्या 2 गुन्ह्यांचा छडा लावत गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने 2 सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. या आरोपींकडून एकूण 64,370 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच मागील वर्षभरापासून फरार असलेल्या एका गुन्हेगारालाही पकडण्यात यश आले आहे. उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात मथुरा रोड येथील मँगो ट्री लॉन्सच्या मागे असलेल्या 2 बंगल्यांच्या कुलूप तोडून सोन्या चांदीचे दागिने चोरी करण्यात आले होते. तपासादरम्यान 90 CCTV footage पोलिसांनी तपासले. त्या आधारे आरोपींचा शोध घेतला असता चुंचाळे शिवार म्हाडा बिल्डिंग संकुल येथे राहणाऱ्या संशयिताचा तपास लागला. गुप्त माहितीच्या आधारे हे आरोपी घरकुल वसाहत अंबड MIDC येथे येणार असल्याचे समजले. त्या पथकाने सापळा रचून गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने आरोपी अफजल हुसेन सय्यद वय 29 राहणार बलकवडे चाळ भगूर आणि विकास उर्फ विकी सुधाकर पटेकर वय 32 वर्ष राहणार संत कबीरनगर गंगापूर रोड यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांनी मथुरा रोडवरील बंगल्यात तसेच आनंदवली येथील बंगल्यातून रोख रक्कम चोरी केल्याची कबुली दिली. यावेळी पोलिसांनी आरोपींकडून चोरीस गेलेले दागिने, रोख रक्कम आणि वापरलेली TVS Victor motorcycle असा एकूण 64,370 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यांच्यावर उपनगर पोलीस ठाणे आणि गंगापूर पोलीस ठाणे या 2 गुन्ह्यात कारवाई करण्यात आली आहे. यातील आरोपी अफजल सय्यद यांच्यावर पूर्वीही उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून तो या गुन्ह्यातील फरार आरोपी होता.